<San> इम्तिया जलील भाई वो होटल का कंदरा तुम ले और फिर ये खाना खिला के दिखाओ इसको तो दो ही डोसे लगे तुमको तो ऐसा मारूंगा ऐसा मारूंगा कि फिर से तुम हॉटी चलाने के लायक रहेंगे सगड़त पहले सभी लोग लुंगी लुंगी मानते मैं लुंगी कहीं घालत नहीं मैं लुंगी घाला साउथ चाहिए कुछ दुसरा हिंदी भाषिक है मी माझ्या मराठी संस्कृतीप्रमाणे माझ्या टायलवर मी जेव्हा तसंच त्या ठिकाणी गेलो राहिला इम्तियाज जलील म्हणतो की जर मी त्याच्या जागी असतो तुम्ही इम्तियाज वो हॉटेल का कंत्राट तुम लिव और फिर ये खाना खिला के दिखाओ इसको तर दोही डोसे लगे तुमको तर ऐसा मारूंगा ऐसा मारूंगा की फिर तुम्ही हॉटेल चलाने के संजय राऊत असं म्हणतायत की जनसुरक्षा कायद्याअंतर्गत आमदार संजय गायकवाडवर गुन्हा दाखल करण्यात यावा बघा मी पहिले सांगितलं की मी केलेले महाराण सौम्य महाराण आहे त्याला इजा पोहोचवण्याचा माझा हेतू नाही त्याला फक्त छोटीशी पनिशमेंट देण्याचा उद्देश होता आणि मी मला माहीत होतं की माझ्या मी चुकीच्या मार्गाने गेलो आहे मी कायदा हाती घेतलेला आहे पण चांगल्या गोष्टीकरता मी हाती घेतलेला आहे त्याच्यामुळे काय होत असेल तर मी त्याला सामोरं जाईल तुम्हाला अजिबात नाही